नमस्कार, मी देवा राखुंडे. आपण पाहतोय की सध्या इंदापूर तालुक्यातील श्री छत्रपती सहकारी साखर कारखान्याची निवडणूक जी आहे ती लागलेली आहे आणि अनेक इच्छुक चेहरे या निवडणुकीत सहभागी होत आहेत. त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. सुरुवातीच्या काळामध्ये तब्बल सहाशे उमेदवारी अर्ज दाखल झाले, त्यापैकी अनेक अर्ज बाद देखील झाले, काहींनी उमेदवारी मागे घेतली आणि आज दाखल केलेल्या उमेदवारी अर्जापैकी कोणाला संधी द्यायची यासाठी बारामतीमध्ये स्वतः उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी उमेदवारी दाखल केलेल्या या नवीन चेहऱ्यांच्या मुलाखती घेतल्या. खरं तर एकोणीसशे पंचावन्न सालाला पश्चिम Maharashtra तील पहिला सहकारी साखर कारखाना इंदापूर तालुक्यातील भवानीनगर येथे हा स्थापन झाला, ज्याची ओळख अशी होती की छत्रपती सहकारी साखर कारखान्याचा दरावरती Maharashtra तील इतर कारखान्याचे दर ठरवले जायचे. आज परिस्थिती अशी आहे की छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या दराचीच कोंडी झाली आहे. मुद्दा हा आहे की अशा अवस्थेत देखील नवीन रक्त ज्याला आपण म्हणू, नवीन पोरं ज्याला आपण म्हणू, तरणीबांड पोरं या साखर कारखान्याच्या निवडणुकीसाठी काय इच्छुक आहेत? खरं तर साखर कारखान्याची निवडणूक म्हणजे जो कार्यकर्ता आपलं बराचसा काळ पक्षासाठी घालवतो किंवा राजकारणात घालवतो त्यांच्यासाठी एक हक्काची संस्था असते, तिथं त्याचं राजकीय दृष्ट्या पुनरुज्जीवीकरण केलं जातं आणि म्हणूनच साखर कारखान्याच्या निवडणुका लढवल्या जातात, कारण ह्या एक गाव पातळीवरती Election करण्यासाठीच्या एक महत्वाच्या संस्था असतात. तरी देखील आज छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या बाबतीत जर बघितलं तर तीस ते पस्तीस टक्के तरुण पिढी मला दिसते आणि या संदर्भात मी चर्चा करण्यासाठी हा ब्लॉग जो आहे तो मी विशेष करून बनवतोय. माझ्याबरोबर उद्धट परिसरातील म्हणजे भवानीनगर सहकारी साखर कारखान्याच्या याच परिसरातील जो उद्धट गट आहे, म्हणजे एक गट असतात कारखान्यासाठी, आणि त्या गटातील <clears throat> युवा चेहरा Pruthviraj Gholap आहेत. Pruthviraj Gholap यांच्या घराण्यांनी बऱ्यापैकी या कारखान्याचं नेतृत्व केलेलं आहे. मग बाळासाहेब घोलप असतील किंवा अविनाश घोलप असतील, यांनी या कारखान्याचं नेतृत्व केलेलं आहे आणि आता ही घोलप घराण्यातील पुढची तरुण पिढी पुन्हा या कारखान्यात घुसते. काय नेमकं गणित काय सहकारी साखर कारखान्यात आता येण्याचं शिरण्याचं?
सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे आज आपली कारखान्याची निवडणूक लागून आठ ते दहा दिवसाचा कालावधी उलटून गेला.
हम्म
आज स्वतः Maharashtra चे उपमुख्यमंत्री अजितदादा, दत्तामामा भरणे, पृथ्वीराज बापू यांनी स्वतः उपस्थित राहून आज सर्वांच्याच मुलाखती घेतल्या.
हम्म हम्म हम्म
प्रत्येकानेच आपापलं मत प्रखरपणे इथं मांडलेलं आहे. मग त्याच्यात ज्येष्ठ पण आहेत आणि माझ्यासारखे नवतरुण युवा पण आहेत.
हम्म
आता एकंदरीत विषय असा आहे की आमची युवकांची अशी भावना आहे, हा कारखाना कोणी स्थापन केलाय तर आमच्या वाडवडिलांनी, आमच्या आजोबांनी, पणजोबांनी, ह्यांचं प्रत्येकाच्या घरातलं प्रत्येकाच्या थोर मोठ्यांचं योगदान आहे त्या कारखान्यामध्ये.
हम्म बरोबर. हम्म
तर आमची भावना एकच भावना आहे की सरळ आज आपल्याला ही संस्था टिकवायची आहे.
हम्म
का तर ह्या कारखान्याने मागच्या तीन ते चार पिढ्या घडवलेल्या आहेत.
हम्म
प्रपंच घडवलेले आहेत माणसांचे, माणसांच्या म्हणजे लोकांच्या मुलांची बाळांची लग्न, शिक्षण ह्या कारखान्याच्या जीवावरती झालेले आहेत.
अगदी बरोबर आहे. हम्म.
मग मला असं वाटतं की जर आपल्याला भविष्यात जाऊन ह्या सगळ्या गोष्टी सुजलाम सुफलाम राहाव्यात प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये, ह्याच पद्धतीने पुढं माझं कुटुंब झालं, कारखान्याचे जे काही सगळे सभासद आहेत बावीस हजार आहेत, मतदान बावीस हजार आहे, तीस हजार सभासद आहेत, जवळपास तीस ते तेहतीस हजार.
हम्म. हम्म.
प्रत्येकाच्या घरात व्यवस्थित कुटुंब चालेल असं अर्थकारण चाललं पाहिजे.
हम्म.
शेवट अर्थकारणावरतीच आज प्रत्येक गोष्ट अवलंबून करते, कुटुंब झालं म्हणा किंवा संस्था झाली. तर ह्या दृष्टिकोनातनं प्रत्येकाच्या घरात म्हणजे काय म्हणायचं, सुजलाम सुफलाम वातावरण राहण्यासाठी कारखाना सुस्थितीत येणं, प्रत्येकाच्या ऊसाला चांगला दर मिळणं हे फार गरजेचं आहे. त्याच्यामुळं कारखान्याला एक विशिष्ट प्रकारच्या नवीन उपाययोजनांची गरज आहे. आपण असं म्हणू की कारखाना अडचणीत आहे, तर अडचणीत कारखाना आहे तर आता प्रत्येक जण कोण ना कोणी आपापल्या व्यवसायात असतं, खाजगी व्यवसायात सुद्धा अडचणीत जातात.
बरं. हम्म.
मग याच्यात आपल्याला एकालाच कोणाला वैयक्तिक दोष दे द्यायचा नाहीये.
हम्म.
याच्यात विषय कसा आहे, सगळी समीकरणं, सगळी सिस्टम याच्यात आपण मालक म्हणून सभासद, सभासदांमार्फत कारखान्याचे प्रतिनिधित्व प्रतिनिधित्व करणारे संचालक मंडळ, कारखान्याचे कर्मचारी, ह्या सगळ्यांनी मिळून ह्या कारखान्याकडे की बाबा नेमक्या अडचणी काय झाल्यात पूर्वीच्या काळात, ज्या आता आपल्याला घडून द्यायच्या नाहीयेत आणि त्या अडचणींवरती मात करायची, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार आता करणं गरजेचं आहे.
हम्म. कोणत्या अडचणी तुम्हाला काय वाटतं की काय काय अडचणी आल्यात म्हणून ही स्थिती निर्माण झाली?
येस, आता याच्यात विषय कसा आहे की मागच्या काळात जर आपण नीट लक्ष देऊन पाहिलं तर एकंदरीत कुठं ना कुठं आपल्याला असं पण दिसून येतंय की ऊसाच बाहेर जाण्याचं प्रमाण सुद्धा जास्त झालं.
हम्म. हम्म.
मग ते जास्त का झालं तर कुठल्याही सर्वसामान्य शेतकऱ्याची अपेक्षा अशी राहते की आपल्या ऊसाला जास्त चांगल्या पद्धतीचा भाव मिळाला पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
तर त्या दृष्टिकोनातनं तो शेतकरी कदाचित असा विचार करतो की आपल्याला हा ह्या कारखान्यापेक्षा ह्या कारखान्याला भाव चांगला मिळेल. पण त्या शेतकरी बांधवांना माझी असं सांगणं आहे, विनंती आहे की हेच जर आपला वैयक्तिक खाजगी व्यवसाय असेल तर आपण असं करू का, आपला व्यवसाय सोडून आपण दुसऱ्याचा व्यवसाय हे करण्याचा प्रयत्न करू का? तर एकंदरीत मला असं वाटतं की आज जर आपण थोडीशी मनाशी गाठ बांधली, थोडे दिवस असं ठरवलं की आपल्याला संघर्ष थोडासा करायचा आहे आणि एक येत्या तीन ते चार वर्षासाठी प्रत्येकाने जर आपल्या कारखाना समजून आपल्याच कारखान्याला जर ऊस घातला, शंभर टक्केच बदलू शकतं, शंभर टक्के बदलू शकतं.
हम्म. ठरवलं तर बदलू शकतं, चित्र बदलू शकतं आणि ते बदलणं हे फक्त सभासदाच्या शेतकऱ्यांच्या हातात आहे.
आज येस, आज आदरणीय दादांनी सुद्धा एक गोष्ट आपल्याला सांगितली की आपल्या कारखान्याचा घास किती आहे, मग त्या घासा एवढा आपण त्या कारखान्याला पूरक देतोय का?
हम्म. हम्म.
तर ते बरोबर आहे ना मुद्दा, चुकीचं काहीच नाहीये त्याच्यात. तर आपण सगळ्यांनी एक गोष्ट ठरवली आणि ते तेवढं पूर्तता केली त्या गोष्टीची, तर शंभर टक्केच आपण येत्या नजीकच्या काळात सगळ्यांच्याच सहकार्याने, कष्टाने याच्यात सभासद आले, कर्मचारी आले, संचालक मंडळाचं योगदान येणार आहे. ह्याच आणि पृथ्वीराज बापूंसारखं एक अनुभवी नेतृत्व आज दादांनी आणि मामांनी ह्या कारखान्याला पाच वर्षासाठी देण्याचं ठरवलेलं आहे. आणि बापूंच्या नेतृत्वाखाली हे जे नवीन संचालक मंडळ स्थापन होईल, अशातला भाग आहे का आज मुलाखती झाल्यात, येत्या दोन तीन दिवसात ते त्यांची नावं डिक्लेअर करतील, यादी डिक्लेअर करतील. पण जो काही निर्णय आज झालेला आहे, आज बापूंचं, दादांचं, सगळ्यांचं अलायन्स झालेलं आहे, हे कशात झालं? याच्यात कुठंच राजकारण नाहीये. आज प्रत्येकाने हा एक निर्धार केलेला आहे की आपल्याला हा
लोक काही काही जण बोलतात, म्हणजे जसं की आता तुम्ही म्हणता की पृथ्वीराज जाचक हे अनुभव आहे, ठीक आहे, सगळं आहे, पण तेच पृथ्वीराज जाचक अजित पवारांना आजपर्यंत आरोप करत होते, प्रत्यारोप करत होते, कोर्टापर्यंत ते भांडत गेले आणि त्यातून कारखान्याची निवडणूक देखील लांबली.
हा हो
पण आज तेच पृथ्वीराज बापू दादांबरोबर गेले.
याच्यात कसं आहे माहितीये का, मी तुम्हाला मगाशी म्हणल्याप्रमाणे बाप्पू झालं, इवन दादा झालं, मामा झाले, आज प्रत्येक तिघ पण तिघांचे कुटुंब ह्या कारखान्याचे सभासद आहेत, बरोबर.
हम्म
शेवट आज कितीही झालं, कुठलाही प्रत्येकाच्या कुटुंबात एक गोष्ट असते, भाऊ भाऊ सुद्धा म्हणतात, बरोबर आहे, पण शेवट मुद्द्याला प्रत्येक जण एक असतो.
हम्म
तर मुद्दा काय आहे, आपला सहकारी साखर कारखाना, श्री छत्रपती सहकारी साखर कारखाना आपल्याला अडचणीतनं बाहेर काढायचा आहे. प्रत्येकाचा जिव्हाळ्याचा विषय, सन्माननीय अजितदादांचा जिव्हाळ्याचा विषय, दत्तामामा भरणेंचा जिव्हाळ्याचा विषय आणि पृथ्वीराज बापूंचा पण जिव्हाळ्याचा विषय, तिघांचा जिव्हाळ्याचा विषय आहे.
हम्म हम्म हम्म
आणि त्या विषयासाठी आज तिघांनी मिळून असा निर्णय घेतला की आपल्याला एकत्र यायचंय, एकत्र काम करायचंय. बरं, याच्यातनं वैयक्तिक तर तिघांचाच काय फायदा आहे का? नाही, ह्या तीस हजार सभासदांचा फायदा होणार आहे. आज जर विनाकारण जर याच्यातनं वाद संघर्ष निर्माण केला तर कुणाचं याच्यात हे होणार आहे? सर्वसामान्य सभासदाचं, शेतकऱ्याचंच नुकसान होणार आहे ना. तर याच्यात भूमिका चुकीची अशी मला अजिबात वाटत नाही.
बरं, उद्या संचालक मंडळ तुमच्या म्हणण्याप्रमाणे जर तरुणांचं बसलं किंवा तुम्हा तुमच्या सर्वपक्षीय पॅनलचं बसलं तर काय बदल करणार आहात तुम्ही? काय ही निवडणूक जी तुम्ही लढताय किंवा युवा संचालक म्हणून किंवा युवा तरुण म्हणून आज तुम्ही निवडणुकीत उतरलेला आहात, मग गोल्फांची तिसरी किंवा तरुण पिढी मी आता म्हणलो यात आता पुन्हा उतरते, तर काय विजन ठेवून तुम्ही पुढे जाताय, काय बदल करायचा तुम्हाला पुढे?
अगदी अगदी हो हो येस. आता याच्यातनं एक उदाहरण देऊन तुम्हाला मी गोष्ट सांगतो. तुम्ही जसं म्हणला गोल्फांची युवा पिढी, तर आता माझे ज्येष्ठ बंधू अविनाश दादा असतील, बाळासाहेब असतील, यांनी सुद्धा कारखान्याचं नेतृत्व केलेलं आहे.
हम्म हम्म
त्यांच्या आधी माझे चुलते, आपले इंदापूर तालुक्याचे माजी आमदार स्वर्गीय राजेंद्र कुमार घोलप साहेब हे पण कारखान्याचे चेअरमन राहिलेत.
हम्म
तर मला याच्यातनं असं सांगायचं की घोलप साहेब असताना एक वेगळ्याच प्रकारची शिस्त होती कारखान्यात.
हम्म.
डिसिप्लिन असायचा. आणि ह्या डिसिप्लिनचा वेळोवेळी उल्लेख अजितदादांनी केलेला आहे, आदरणीय मामांनी केलेला आहे, बापूंनी सुद्धा केलेला आहे. आणि ह्या डिसिप्लिनचा फायदा असा आहे, मी मगाशी सुद्धा ज्यावेळेस आदरणीय दादांसोबत बोलत होतो याचा उल्लेख मी माझ्या मुलाखतीत सुद्धा केला की आज दादा आपल्याला कुठं ना कुठं ह्या गोष्टीत डिसिप्लिन, कारखाना चालवण्यामध्ये डिसिप्लिन आणणं गरजेचं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
मग तुम्ही जसं म्हणला की हे संचालक मंडळ अशी काय भूमिका घेणार, तर आज आपल्याला सगळ्यात महत्वाचं प्रामुख्याने गोष्ट अशी करायची, प्रत्येक संचालकाची जबाबदारी आहे की त्यांनी आपापल्या गटातला ऊस हा आपल्या कारखान्यालाच आला पाहिजे.
हम्म.
तर त्याच्यात बाबतीत कारखाना एक धोरण राबवतो, कुठल्या ऊसाची लागवड केली पाहिजे, कशी केली पाहिजे, त्याची अंमलबजावणी त्या संचालकांनी त्याच्या गटात झाली आहे का, फील्डमॅन त्या पद्धतीने काम करतात का, आणि सभासदांनी त्या जातीचे ऊस लागवड केलेली आहे का, ह्या सगळ्या गोष्टीचं करेक्ट प्लॅनिंग करून आणि त्याची करेक्ट अंमलबजावणी करून जर ह्या गोष्टी आपण निर्णय निर्णयात्मक दृष्टिकोनातून केल्याच आणि मनाशी गाठच बांधली की आपल्याला हे करायचंच आहे, तर शंभर टक्के या गोष्टी घडतील. आणि त्यांची दुसरी जबाबदारी म्हणजे कारखान्याला ऊस सभासदांनी आपल्याच कारखान्याला ऊस घालावा. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे कारखाना चालवण्यासाठी जे काही अनुभवाची गरज आहे ते पृथ्वीराज बापूंकडे पूर्वीपासूनच आहे आणि दादांचं आणि मामांचं दोघांचंही मार्गदर्शन पहिल्यापासून राहिलेलं आहे, इथून पुढेही राहणार. त्यांचंही सहकार्य आज पर्यंत लाभत आले, भविष्यात सुद्धा लाभणार आहे, ह्याच्यात कुठंच तीळ मात्र शंका नाही. तर मी सांगतोय तर तेच मुद्दा आहे माझा की तिघांनी मिळून ते निर्णय घेतलेला आहे. आणि राहिला बाकीच्या संचालक मंडळाचा प्रश्न, तर आता फक्त चेअरमननीच काम करायचं अशातला काय भाग आहे का नाही, तर ते एकवीस जणांनी काम करणं गरजेचं आहे. एकवीस जणांची ड्युटी अशी आहे की त्यांनी कारखान्याला वेळ देणं गरजेचं आहे आणि कारखान्यात आता कर्मचाऱ्यांमार्फत आणि सभासदांमार्फत एक शिस्तीचं पालन केलं गेलं पाहिजे. शिस्त एक अशी गोष्ट आहे जी चांगल्यातल्या चांगल्या गोष्टी बदलू शकते, वाईटातली वाईट गोष्ट बदलू शकते.
बरोबर.
त्याच्यामुळे डिसिप्लिन ज्यावेळेस आपल्या कारखान्यात येईल, शेतकरी आणि सभासद ज्यावेळेस ह्या गोष्टी पाळतील आणि संचालक मंडळ ज्यावेळेस, एक लक्षात घ्या, शेतकरी आणि सभासद हा कारखान्याचा खरा मालक, संचालक मंडळ हे प्रतिनिधित्व करतं, पाच वर्षासाठी करतं, आणि जो सभासद आहे आणि जे कर्मचारी आहेत हे लाईफ लॉंग आहेत का नाही कारखान्यासाठी. मग खरं तसं बघायला गेलं तर शेतकऱ्यांनी पण एक गोष्ट विचार करायची आणि कर्मचाऱ्यांनी पण विचार करायची, हे जे संचालक मंडळ आहे हे पाच वर्षासाठी आहे, पण आपलं प्रपंच ह्या कारखान्यावरती कायमस्वरूपीसाठी चालणार आहे. तर त्या दृष्टिकोनातून शेतकऱ्यांनी जर विडा उचलला की नाही आता आपल्याला ठरवायचंय आणि छत्रपती सहकारी साखर कारखान्याला जे काही गोष्टींचा सामोरे जावं लागतं अडचणींना, तर याच्यातून संचालक मंडळाला, आदरणीय बापूंना, आदरणीय दादांना, आदरणीय मामांना सहकार्य करायचंय आणि ह्या सगळ्या गोष्टीतनं आपला कारखाना बाहेर काढायचा आहे आणि आपल्या कुटुंबाचं, कर्मचाऱ्यांच्या कुटुंबाचं, सगळ्यांचंच हित याच्यातून जोपासायचंय. तर हा निर्णय घेणं गरजेचं आहे आणि आपण याच्यात असं एक चित्र येत्या तीन ते चार वर्षात घडवून आणू.
दादा म्हणल्याप्रमाणे दादांनी आज बऱ्याचदा बोलून दाखवलं, पाठीमागे सर्व पक्षीय बैठक झाली त्यावेळेस सुद्धा दादा बोलले की पहिल्या पाच कारखान्यात आपला छत्रपती कारखाना पुन्हा आपल्याला आणायचा आहे. तर याच्यात फक्त दादांनीच एकट्याने रोल घेणं गरजेचं आहे का?
नाही, तो सर्वांनीच रोल घेतला पाहिजे. पण तुम्हाला काय वाटतं, आज ही जी गर्दी या ठिकाणी जमली होती, प्रत्येकाच्या मुलाखती झाल्या, अनेकांनी उमेदवारी दाखल केलेली आहे, सर्व काही कारखाना बिनविरोध होईल?
सर्वांनीच रोल घेणं गरजेचं आहे. येस, अगदी हो. आता
कारण आताही जाताना Ajit Pawar बोलले की बिनविरोध झाला पाहिजे आणि त्यासाठी प्रयत्न सुरू आहेत.
हो बरोबर.
अर्थात कोणाला करायचाच नसेल तर काय नेमकं होईल काय?
आता याच्यात विषय असा ना, बरोबर, आता याच्यात विषय आता आतापर्यंत आपण काय म्हणतोय, कारखाना अडचणीत आहे, बरोबर. मग कारखाना अडचणीत आहे याचा अर्थ काय होतो, आता आपण काटकसर केली पाहिजे.
हम्म बरोबर.
तर कारखान्याच्या हिताने, हिताचा दृष्टिकोनातून जर विचार केला तर आज निवडणूक म्हणले की खर्च आला, बरोबर.
हम्म
मग आज जर दादांनी बोलून दाखवलं, मामांनी बोलून दाखवलं, बापूंनी बोलून दाखवलं की बाबा जर कारखान्याचा निवडणुकीचा जर खर्च आपल्याला टाळता आला तर याच्यासारखी चांगली गोष्ट काय. आज पै पै आज आपल्यासाठी महत्वाची आहे.
निश्चित.
विनाकारण खर्च करण्याचं जर आपण टाळ टाळलं आणि ज्यांनी एक लक्षात घ्या, आज जर आपण बघितलं ना सहाशे आज अर्ज आलते, त्याच्यातले शंभर सव्वाशे मला वाटते बाद झाले, चारशे अठ्याहत्तर समथिंग राहिलेले आहेत, त्याच्यातले बऱ्याच जणांचे काही डबल पण आहेत.
हम्म हम्म हम्म
पण याच्यातला असा भाग आहे का की आता सगळ्यात मोठा प्रश्न आहे की एकवीसच उमेदवार ह्या चारशे अठ्याहत्तर मधनं, तसं बघायला गेलं तर ही खूप मोठी जिगरीचं काम आहे.
हम्म
कसं माहितीये का, बापूंच्या, दादांच्या आणि मामांच्याही म्हणण्यातनं मग असे आलं, हे सगळे उमेदवार संचालक होण्याच्या पात्रतेचे आहेत. बापू तर म्हणले चेअरमन होण्याच्या पात्रतेचे आहेत. मग खरंच तसं आहे, कारण का यावेळेस ज्यांनी ज्यांनी अर्ज भरलेत ना हे फार तळमळीने भरलेले आहेत आणि प्रत्येकाची तळमळ अशी आहे की आपला कारखाना बाहेर आला पाहिजे. पण ठीक आहे, याच्यातनं एक गोष्ट अशी आहे की याच्यातनं एकवीसच निवडावे लागणार आहेत.
बरोबर.
माझंही वैयक्तिक असं मत आहे की बाबा जर याच्यातनं प्रयत्न करून बिनविरोध जर झालं तर याच्यातनं फायदा फक्त त्या एकवीस उमेदवारांचा आहे असं नाहीये, सर्वांचाच फायदा आहे.
कारखान्याचा सर्वांचाच फायदा आहे.
कारण का कारखान्याची निवडणूक जर टळली गेली आणि जर बिनविरोध झालं तर खूप मोठा खर्च आपला टाळला जाणार आहे. आणि हे याच्या मागची निखळ ही भावना आहे, याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीच नाही. याच्यात म्हणजे नवीन संचालक मंडळ जे येणार आहे ना याच्यासाठी म्हणजे त्या त्या पदावरती बसणं याच्यापेक्षा तिथं जाऊन प्रतिनिधित्व करणं आणि आज कारखान्याच्या हिताचे दोन निर्णय चांगले घेणं हे फार महत्वाचं आहे.
खूप खूप धन्यवाद. तर आपण बघतोय की सहकारी संस्था हा खरं तर राजकारणाचा अड्डा म्हणूनच चालवल्या जातात आणि त्या दृष्टीने जर चालवल्या तर त्या मोडकळीस देखील येतात. अर्थात उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांची दूरदृष्टी आहे. माळेगाव सारखी संस्था असेल, सोमेश्वर सारखा साखर कारखाना असेल, हा त्यांच्याच आधिपत्याखाली चालतो आणि स्वतः अजित पवारांच्या राजकारणाची सुरुवात देखील याच श्री छत्रपती भवानीनगर साखरी साखर कारखान्यापासून झाली होती. अर्थात ही विस्कटलेली घडी बसवण्यासाठी अजित पवारांचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र त्यांच्या प्रयत्नाला जर अशी तरुण पिढी या साखर उद्योगामध्ये उतरत असेल आणि विचारशील पिढी आणि सुशिक्षित शिकलेल्या पिढीच्या हाती जर कारखान्याची धुरा येणार असेल तर मग मात्र ही कारखानदारीसाठी आणि शेतकऱ्यांच्या संस्था जोपासण्यासाठी किंवा त्या वाढवण्यासाठी, त्या वृद्धिंगत करण्यासाठी निश्चित महत्वाची बाब म्हणावी लागेल.